नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत सोडे वांगी. ही raigadh जिल्ह्यातली अतिशय popular डिश आहे. पावसाळ्यामध्ये आपल्याला ओली मासळी मिळत नाही, मग आपण सुकी मासळी खातो. पण सोडे ही अशी एक सुकी मासळी आहे जी 12ही महिने आपण अत्यंत चवीने खातो. जसं सोड्याची खिचडी, सोड्याचं कालवण, भरले सोडे, कारण सोड्याला स्वतःला अशी छान अशी चव आहे. आज आपण सोडे वांगी करणार आहोत. झटपट, सोपे आणि चवदार. सुरुवात करूया. सोडे वांगी करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. शेवग्याच्या शेंगा, वांगी, ही कढीपत्त्याचं एक पान घेतलेलं आहे, एक कांदा बारीक चिरला, एक टोमॅटो बारीक चिरलेला आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्यात, हळद, लाल तिखट, चिंच, मीठ, हिंग, तेल आणि ओलं खोबरं आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेतलेलं, साधारण अर्धी वाटी आहे. आणि हे आपले सोडे आहेत. हे सोडे मी 3-4 तास कोमट पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते, जेणेकरून ह्याच्यामध्ये काही माती वगैरे अडकलेली असेल, घाण अडकली असेल तर ती निघून जाईल. आणि नंतर मग स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत. प्रथम आपण ना भाज्या कापून घेऊया. वांग कापूया आधी. 4-4 तुकडे करते मी आणि हे पाण्यामध्ये घालूया, कारण बाहेर ठेवले तर आपल्या ते काळ पडेल. आता शेवग्याच्या शेंगेचे आपण तुकडे करूया. ह्याचं ना थोडे ज्या शिरा असतात किंवा सालं असतात ना, ती थोडीशी काढून घ्यायची, नाहीतर ना आपल्या शेंगा चारट चारट लागतात. नखाने काढायला जायचं नाही, कारण नखामध्ये जर समजा ते सालं गेली ना तर खूप दुखतं. आपली वांगी आणि शेवग्याच्या शेंगा दोन्ही कापून झालेले आहेत. आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. मी मध्यम गॅसवरती हे एक पॅन ठेवलेलं आहे आणि हे पॅन तापलं की आपण त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. तेल थोडं जास्त टाकते मी.
तेल तापलं की मग आपण हिंग टाकूया. हिंगाने सोड्याचा जो फिशी स्मेल आहे ना तो जरा कमी होण्यासाठी मदत होतो. ठेचलेला लसूण घालूया आणि त्याच वेळेला कढीपत्ता पण टाकूया. कढीपत्ता पण आपण ह्याच्यासाठीच टाकायचा की कढीपत्त्यामुळे सोड्याचा फिशी स्मेल कमी होण्यासाठी मदत होते. कांदा घालूया. कांदा छान असा गुलाबी रंगावरती करून घ्यायचा आहे आपल्याला, मध्यम आचेवरतीच. कांदा जरा गुलाबी झालेला आहे. टोमॅटो घालूया आपण आता. आणि टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी मीठ घालूया थोडंसं. सोडे थोडेसे खारवलेले असतात, त्यामुळे मीठ टाकताना जपून टाकायचं, अंदाजाने टाकायचं, नाही तर आपली डिश खारट होईल. सुकी मासळी सगळी साधारण खारवलेलीच असते ना, कारण ती प्रिझर्व झाली पाहिजे ना, टिकली पाहिजे, म्हणून ती थोडंसं त्याच्यामध्ये मीठ असतंच सुक्या मासळीमध्ये. टोमॅटो साधारण थोडासा मऊ व्हायला लागलेला आहे. तर आता आपण जे वाटण केलेलं आहे ना, ओलं खोबरं आणि कोथिंबीर याचं वाटण केलेलं आहे. या वाटणाने सोड्यांना एकदम छान चव येते. आता याच्यामध्ये आपण आधी कोरडे मसाले घालूया, हळद घालूया थोडी, गॅस मध्यम ठेवूया आपण आणि साधारण अर्धा चमचा लाल तिखट घालते.
सोडे वांगी ही डिश अशी आहे, ह्याच्यामध्ये कमीत कमी मसाले असतात, जेणेकरून ना सोड्याची चव आपल्याला लागली पाहिजे म्हणून मसाले अगदी कमी टाकायचे, जास्त मसालेदार करायचे नाही. एकदम मसाल्याचाच फ्लेवर येतो आणि सोड्याचं फ्लेवर लपून जातो, म्हणून कमी टाकायचे मसाले. आता 2-3 मिनिटं ना आपण हे झाकून ठेवूया, जेणेकरून कांदा, टोमॅटो, वाटण हे आणि आता जे लाल तिखट, हळद वगैरे टाकलेले आहे ना, हे सगळं मिक्स होईल आणि शिजायलाही मदत होईल त्यांना. साधारण 2 मिनिटं झाली आहे, झाकण काढूया. आता ना आपण आधी शेंगा ज्या तुकडे करून घेतलेल्या आहेत त्या शेंगा टाकूया, कारण शेंगा शिजायला जरा वेळ लागतो, म्हणून शेंगा आधी आपण फोडणीमध्ये घालून घेऊया. शेंगा छान आधी परतून घेऊया आणि शेंगांना आपण एक छानशी वाफ देऊया. थोडंसं पाणी घालते मी, साधारण पाव पेला, जेणेकरून आपल्या शेंगांना शिजायला मदत मिळेल. आणि परत 2-3 मिनिटं साधारण झाकून ठेवूया आपण. शेंगा शिजायला ठेवून 2 मिनिटं झालेली आहे, झाकण काढूया आता. आता आपण जे सोडे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत ते टाकूया. आणि त्याच वेळेला आपण ही वांगी कापून घेतलेली आहेत त्याचे तुकडे पण टाकूया. पाणी घालूया आता आपण आणि झाकून साधारण 5 मिनिटं तरी ठेवू. आपले सोडे शिजतायत तोपर्यंत आपण ही चिंच घेतली आहे ना, त्या चिंचेचा कोळ काढून घेऊया. पाणी घालूया आधी त्याच्यामध्ये आणि छान असं दाबून दाबून त्याचा कोळ काढून घेऊया. आपण चिंचेचा कोळ घालणार आहोत या कालवणामध्ये, अख्खी चिंच नाही घालणार आहोत.
चिंचेचा कोळ काढताना जर तुम्ही गरम पाणी वापरलं तर पटकन कोळ निघतो गार पाण्यापेक्षा. कोळ काढून झालेला आहे आपला. आता सोडे शिजले की आपण हा चिंचेचा कोळ या कालवणामध्ये घालणार आहोत. 5-6 मिनिटं झाली आहे, झाकण काढूया. आपल्या सोडे वांगीच्या कालवणाला रंग किती सुंदर आलेला आहे बघा. शेंग शिजली आहे का आधी बघूया आपण. शेंग छान शिजलेली आहे. आता आपण जी कोळ काढून ठेवले ना चिंचेचा तो घालूया. आंबट तुम्हाला कितपत पाहिजे तेवढा तुम्ही कोळ घालायचा त्या कालवणामध्ये. चिंच आताच टाकली म्हणून 2 मिनिटं परत झाकून ठेवूया आपण, म्हणजे ती कालवणामध्ये छान एकजीव होईल चिंच. 2-3 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. वाव, सोडे वांगी आपलं मस्त झालेलं आहे. सोडे वांगी आपले तयार आहे. आता गॅस घालवूया आणि 2 मिनिटं आपण झाकून ठेवूया आणि मग सर्व करूया. Raigadhचे पॉप्युलर सोडे वांगी तयार आहेत. सोबत आपण भात दिलेला आहे. recipe आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशा recipe सह. तोपर्यंत नमस्कार.